सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. आणि भरपूर ताई पूजा साहित्य घेतात, सेवा करतात आणि त्या सेवेचे प्रत्येकाला वेगवेगळे असे अनुभव येतात बरं का. जशी भक्ती तसं फळ आणि जशी श्रद्धेनं तुम्ही सेवा करताय त्या सेवेचं भगवंत फळ नक्की देतो. तर बघा, सगळ्यात अगोदर घरामध्ये स्वामींची सेवा झाल्यावरती खूप छान आणि प्रसन्न मला वाटतं आणि स्वामी सेवेचा खूप मोठा अनुभव आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला. तर अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, स्वामींची नित्य सेवा झाली की माझ्या घरामध्ये प्रसन्न वाटतं, मला वातावरण खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक वाटतं. आणि स्वामी म्हणजेच आई, स्वामी म्हणजेच वडील आणि स्वामी म्हणजेच सर्वस्व. तर बघा, ज्या घरामध्ये आई वडिलांची सेवा होते, आई वडिलांची पूजा होते, त्या घरामध्ये कधीच कशाची कमी नसते. तर स्वामी माझ्या आईच्या पण स्थानी आहेत आणि वडिलांच्या पण स्थानी आहेत. स्वामी म्हणजेच माझं सर्वस्व आहे. तुम्ही खूपदा माझ्या व्हिडिओमधून म्हणता की ताई तुम्हाला आई वडील आहेत की नाही. बऱ्याच ताईंनी मला प्रश्न विचारला, तर मला आई आहे, मला वडील आहेत, भाऊ आहे, बहीण आहे, सगळे आहेत, पण स्वामींचं स्थान हे खूप वेगळ्या ठिकाणी आहे. कारण स्वामी म्हणजे आपल्या आयुष्यामधले जिवंत व्यक्ती, आपल्या फॅमिली मेंबर, आपल्या परिवारातले एक सदस्यासारखं स्वामी आपल्यासोबत सदैव राहतात. आता बघा, प्रत्येक वेळेस बघा आपल्या बोलण्यामध्ये किंवा आपण जेव्हा एखाद्याशी बोलतो किंवा आपण एखाद्याशी काहीतरी डिस्कशन करतो तेव्हा आपल्या प्रत्येक डिस्कशनमध्ये किंवा आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामी आणि काही झालं की आपण कसं म्हणतो, माझ्या स्वामींची कृपा, माझे स्वामी, माझे स्वामी माझ्यासोबत आहेत म्हणून हे सगळं झालं, माझे स्वामी सदैव माझ्यासोबत आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपण स्वामी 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 करतो. तर बरेच जण म्हणतात काय वेड लागले का या बाईला, सारखं स्वामी स्वामी करते. म्हणजे कसं आहे, जसं की बघा आपल्या घरामध्ये आपली आई राहते, आपले वडील राहतात किंवा आपला परिवार एकत्र राहतो, तेव्हा आपल्याला बघा आपली सासू असो, आपले सासरे असो किंवा आपली आई वडील बहीण भाऊ कोणी असो, त्यांचं नाव सुद्धा आपल्या मुखात असतं किंवा त्यांची सवय लागलेली असते. तशी अगदी सेम सवय स्वामींची लागलेली असते. तर स्वामी बघा देव तर आहेत, स्वामी तर ब्रह्मांड नायक सुद्धा आहेत, पण स्वामी म्हणजे आपल्या घरामधली आपली एक फॅमिली मेंबर आहेत. प्रत्येक गोष्ट बघा, अगदी घरामध्ये पोहे बनले, अगदी घरामध्ये नाश्ता बनला, अगदी काही बनवू दे, चहा बनला, तर पहिला स्वामींना. का तर स्वामी म्हणजे सर्वस्व, स्वामी म्हणजे सगळं. असं किती जणांसोबत होतं सांगा बरं. स्वामींशी एक वेगळ्या प्रकारे आपण कनेक्टेड झालेलो आहे, स्वामींसोबत वेगळ्या प्रकारे आपण जोडलो गेलोय. त्यामुळे बघा स्वामी स्वामी स्वामी. आणि अगदी बघा एखाद्या मंदिरात जरी गेलं तर त्या देवाच्या पाया पडताना सुद्धा मनामध्ये आपण म्हणतो श्री स्वामी समर्थ. म्हणजे जिथं जाऊ तिथं स्वामी स्वामी करतो, म्हणजे आपलं आयुष्य जे आहे ते अगदी स्वामीमय झालेलं आहे. आणि स्वामींनी सुद्धा आपला स्वीकार केलाय, कारण आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या विचारामध्ये, आपल्या आचारामध्ये सर्वत्र स्वामीच आहे. त्यामुळे बघा स्वामी सेवेत आपण आहोत हे आपलं खूप मोठं भाग्य आहे. तर बऱ्याच ताई बघा नवीन सेवेकरी घडतायत, माझे व्हिडिओ बघतात, मला भेटायला येतात, स्वामींची मूर्ती घेतात, स्वामींची सेवा. अगदी बघा साठ पासष्ट वर्षात सुद्धा काकू काका माझे व्हिडिओ बघतात, त्यांना खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक वाटतं आणि प्रत्येकाला माझा सहवास हवा हवासा वाटतो. शॉपला किती गर्दी असते तुम्ही सर्वांनी बघितलीच असेल, पण शॉप आणि माझा स्टुडिओ मी सध्या वेगळा केलेला आहे. कारण कसं होतं माहिती आहे का ताईंनो, कसं आहे, पहिलं फक्त आपलं ऑनलाईन शॉप होतं. ऑनलाईन शॉप का होतं तर कसं होतं की पहिलं आपण घरातून सगळं चालू करायचं, म्हणजे अगरबत्ती असेल, तुपाची दिवे, सगळं पूजा साहित्य जे आहे ते आपण घरातून डिस्पॅच करायचं. तर बघा प्रत्येकाला समोर वस्तू बघून घ्यायला आवडते. असं बऱ्याच ताई म्हणलं की शीतलताई ॲड्रेस दिला असता तर आम्ही ॲड्रेसवर लोकेशनवरती येऊन सगळं पूजा साहित्य बन बघून आम्ही खरेदी केलं असतं, पण तुमचं शॉप ऑनलाईन आहे. तर बघा आपण शॉपला व्हिजिट चालू केली आणि शॉपला व्हिजिट चालू केली पण सगळ्यांना मलाच भेटायचं असते. पण ताईनं तुम्ही हा सुद्धा एक विचार करा, जेव्हा आपलं शॉप ऑनलाईन होतं तेव्हा बऱ्याचशाच ताई माझे लाईव्ह बघायच्या, माझे व्हिडिओ बघायच्या. अगदी बघा दूरदूरून ताई बँगलोर, त्यासोबत बघा तमिळनाडू, कर्नाटक, कुठून कुठून मला भेटायला नाही आल्या. कारण त्या ताईंनी दोन वर्षापासून मला फॉलो केले, दोन वर्षापासून माझे त्या सबस्क्रायबर आहेत, दोन वर्षापासून त्या माझ्या चॅनलचे व्हिडिओ बघतात, त्या सेवा करतात, त्यांना खूप छान वाटतं. त्यामुळं एवढ्या दुरून सगळेजण मला भेटायला येतात आणि त्यांनी काही काळी ऑनलाईन माझ्याकडे सगळं पूजा साहित्य घेतलेलं आहे. आणि बघा मग काय होतं, ऑनलाईन ज्या ताई खरेदी करतात त्याच्यासाठी मला नवीन व्हिडिओ घेऊन येता येत नाहीये, लाईव्ह होत नाहीये, कारण शॉपलाच एवढी गर्दी झाली त्यामुळे बघा व्हिडिओ पण होत नाही. हे जे सगळं तुम्ही सामान बघताय, जसं की अगरबत्ती असेल, तूप दिवा असेल, मूर्ती असतील किंवा असंख्य पूजा साहित्य आपल्याकडं आहे, ते काही इथून येत नाही पुण्यामधून. त्यामुळे बघा काही सामान चेन्नईवरून येतं, काही सामान आपल्याकडं आंध्र प्रदेशवरून येतं, काही सामान कोल्हापूरवरून येतं, काही सामान मुंबईवरून येतं, म्हणजे सगळ्या राज्यातून आपल्यापर्यंत पूजा साहित्य येत असतं. मग हे सगळं घेण्यासाठी किंवा सगळं बघण्यासाठी मला व्हिजिटला जावं लागतं, वेंडर व्हिजिट असते. तर बघा तुम्ही असा पण विचार करा की शीतलताई चोवीस तास शॉपमध्ये असेल असं काहीच नसतं, कारण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मॅनेजमेंटसाठी शॉपच्या बाहेर पडल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत येत नाही. त्या गोष्टी परचेस करायसाठी जावं लागतं, वेंडर व्हिजिट असते, वेंडर मीटिंग असते. स्वामीमूर्ती आर्टमध्ये बघा एका काळी फक्त मी एकटीच काम करायची आणि आता स्वामीमूर्ती आर्टमध्ये जवळपास बघा आज टीम आपली नाही का बारा जणांची टीम आहे. अकाउंटंट आपल्याकडे तीन चार आहेत, त्यासोबत एक्सेल, त्यासोबत बघा तुमच्या ऑर्डरचे इनवाइस बिल बनवणारी एक मुलगी आहे, त्यासोबत पॅकिंग टीम आहे, डिस्प्लेला आपल्याकडे सेल्समनसुद्धा आहेत बरं का. डिस्प्लेला जे तुम्ही पूजा साहित्य घेताय त्याची पूर्ण तुम्हाला माहिती मिळते. आणि मीच असावं असं काही नाही, जरी मी तिथं नसेल तरी तिथं स्वामी स्वतः आहेत. प्रत्येकाने या पूजा साहित्य खरेदी करा, पूजा साहित्य घ्या, तुम्ही सेवा करा आणि सेवेचे अनुभव तुम्ही सांगू शकता. त्यामुळे कुणी नाराज होऊ नका की शीतलताई तिथं नसतात आणि फक्त मी गुरुवार आणि रविवारी दोनच दिवस शॉपला देणार आहे वेळ, त्यामुळे गुरुवार रविवार ह्या दोनच दिवशी मी शॉप शॉपमध्ये असेल. पण मी बऱ्याच ताई विचारतात तुम्ही ज्योतिषी आहात का, तुम्ही हे बघता का, पत्रिका बघता का, ते बघता का, तर असं कोणतंही काही आम्ही बघत नाही. ज्या मी सेवा करते, जसं की बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा मी स्वतः करते, स्वामींची सेवा कशी करायची जे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती असतात, ज्या मी सेवा करते आणि ज्या सेवेतून मला चांगले लाभ भेटले किंवा माझं चांगलं झाले त्या सेवा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा कसं असतं माहिती आहे का ताईंनो, पत्रिका किंवा काही गोष्टी बघितल्यानंतर आपण ट्रेसमध्ये येतो. अशा बऱ्याचशाच ताई सांगतात, ताई माझ्या मुलाला असा असा प्रॉब्लेम आहे, त्याच्या ह्याच्यामध्ये ही दशा आहे, ती दशा आहे, त्याचं असंच होणार आहे. तसं म्हणजे कसं आहे, पत्रिका बघून पत्रिका काढून आपण स्वतः ट्रेसमध्ये येतो, टेन्शनमध्ये येतो. त्यापेक्षा बघा, जन्म मृत्यू ह्या दोन्हीपैकी एक काहीतरी घडतं. जन्माला आलोय म्हटल्यावरती प्रत्येकाचा मृत्यू हा होणार आहे. कोणी ह्या जगामध्ये अमर राहिला किंवा जिवंत राहायला जगायला आलेलं नाहीये. मी सुद्धा कधीतरी जाणार आहे, हे मलाही माझं सत्य मला माहिती आहे. कारण कसं आहे, मृत्यू कधी टळत नाहीये. प्रत्येकाचं बघा वेळ, टाइम सगळं देवाने वरती लिहिलेलं आहे. तर बघा, मी एकच विचार करते, एक तर जगलो तर जग जिंकून दाखवेल किंवा स्वाभिमानाने जगेल किंवा कष्ट करून जगेल किंवा खूप काही जगेल. कारण कसं आहे, आज स्वामी मूर्ती आर्टमध्ये निमित्त मात्र मी आहे, पण एवढ्या दहा पंधरा लोकांना स्वामी रोजगार निर्मिती केली. तुम्ही माझा जीवन प्रवास बघितलाय आणि मेले तर चांगलं नाव घेऊन मरेल. तर बघा, जन्म मृत्यू ह्या दोन्हीच गोष्टी होतात, एकतरी जगून दाखवायचं किंवा मग काही ना काहीतरी करून दाखवायचं. त्यामुळे बघा, जन्म झालाय तर आपला मृत्यू होणार आहे, हे तुम्ही सत्य कुठेही लिहून ठेवा. कोणी ह्या जगामध्ये जगायला आलेला नाहीये. तर बघा, जे कराल ते चांगलं करा. त्यामुळे बघा, पत्रिका बघून स्वतःला त्रास देण्यापेक्षा माझं असंच आहे, माझ्या पत्रिकेत दोष आहे, माझ्याही पत्रिकेत भरपूर दोष होता, जन्मवेळ चुकीची असल्यामुळे भरपूरशा गोष्टी अशा बदलतात. पण तुम्हाला माहिती आहे का, माझा जेव्हा अपघात झाला तेव्हा मला म्हणजे माझ्यासुद्धा पप्पांनी पत्रिका बघितली होती. थोडंसं माझ्या आयुष्यामध्ये बरेचसे चढ उतार आले, त्यामुळे माझे पप्पा म्हणले की हिची पत्रिका कधी आपण काढलीच नाही आहे, तर आपण बघू तर हिच्या पत्रिकेमध्ये काय आहे. तर माझ्या पत्रिकेमध्ये म्हणजे मृत्यूचाच योग होता, म्हणजे ते सारखं काही ना काहीतरी व्हायचं. एक अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये बघा खूप त्रास झाला. शिवाजीनगरला मी कोल्हापूरपर्यंत ॲक्टिवरती जायचं, इथून पुण्यातून प्रवास करायचं, सगळ्या गाड्या चालवते मी, कुठली गाडी चालवायला येत नाही असं अजिबात नाही. पण त्या अपघातामुळे बघा आज मी गाडीसुद्धा चालवत नाही आहे, म्हणजे खूप मोठा माझ्या आयुष्यामधला अपघात झाला. आणि त्या अपघातामध्ये स्वामींनी दर्शन दिलं. स्वामींनी कोणत्या रूपात दर्शन दिलं तर विष्णू रूपात, म्हणजे झोपलेले स्वामी गार्डनमध्ये होते आणि त्यांना मी हात लावले होते. म्हणले अगं वेडे, हात काय लावते, मी तर जिवंत आहे. आणि स्वामी म्हणले चल तुला घरी घेऊन मला. म्हटलं अहो स्वामी, तुमची एवढी मोठी उंची, तुम्ही एवढे मोठे उंचीने, आमचा दरवाजा छोटा पडेल, तुम्ही आमच्या घरात कसे याल आणि माझ्या घरी तुम्ही कसं काय येणार? तर नाही म्हटले, तू घेऊन चल. मग नंतर माझी काय माझ्या मागं, म्हणजे मी स्वामींना कधी ओळखलं नाही. मी म्हणायचे हा बाबा का माझ्या मागं लागला, एवढा मोठी उंची, एवढी हाईट, आमच्या दरवाजा एवढा छोटा, हे आमच्या घरी कसं काय येणार, घरातले काय विचार करतील. आणि असं करता करता बघा एकदा स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि त्यांची सेवा घडत गेली, घडत गेली, घडत गेली आणि चार पाच वर्ष सेवेचं फळ स्वामीने आज स्वामी मूर्ती आठ एवढं मोठं उभा केले. तर बघा, निमित्त मात्र मी आहे, पण प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्वामी मूर्ती आठचा दिवा लागतो, प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्वामी मूर्ती आठची अगरबत्ती लागते, प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती पोचते, प्रत्येक ताई माझ्या मार्गदर्शनामुळं धनलक्ष्मी कुंचन माता लक्ष्मीची प्रभावी सेवा करतायत. कारण कसं असतं माहिती आहे का, चांगलं काम चांगल्या कर्मासाठी निवड करण्यासाठी त्या भगवंताची इच्छा असावी लागते. माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी वाईट कर्मभोग असेल माझा, म्हणून माझा ॲक्सिडेंट झाला किंवा अपघात झाला, पण एक गोष्ट चांगली वाटते की तो अपघात जर नसता झाला तर मला स्वामींसारखे गुरु कधीच मिळाले नसते. त्यामुळे बघा माझ्यासोबत खूप चांगली लोकं जोडली गेली आणि खूप छान वाटलं बरं का की स्वामी सेवेत आहे ना आज सगळेजणांना मला भेटायची उत्सुकता आहे की शीतलताई गेल्या दोन वर्षापासून तुमचं चॅनल बघतोय, सेवा करतोय, आमचं खूप चांगलं झालंय आणि आभार मानण्यासाठी आम्ही तुम्हाला भेटायला येतो. अशा बऱ्याच ताई आहेत आणि बरेच जण आहेत की नाही का खूप काही काही प्रश्न असतात, पण बघा कुठल्याही प्रश्नाचं उत्तर माझ्याकडं नसतं म्हणण्यापेक्षा मी फक्त एकच सांगते, स्वामींचं नामस्मरण, माता लक्ष्मीची प्रभावी सेवा आणि जे काही आपल्याला स्टोन मिळतात प्रत्येक गोष्टीवरती ते स्टोन काम करतात, जसं की पॅरेट असेल, ॲमेथिस असेल, म्हणजे जे चांगलं आहे आणि खरंच ज्याचा तुम्हाला फायदा होणार आहे अशाच गोष्टी, अशाच प्रोडक्ट मी तुम्हाला नेहमी सांगत असते, जसं की आध्यात्मिक साहित्य असेल किंवा काय. तर बघा स्वामींची सेवा घडत गेली आणि तुम्हाला एक छोटासा अनुभव आता सांगते बरं का. पण गुरुवार रविवार मी शॉपला असते, पण एक नंतर शॉपला मी असते, ह्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. रोज शॉपमध्ये मी नसते, कारण शॉप आणि स्टुडिओ हा पूर्णपणे वेगळा आहे माझा. जिथून लाईव्ह होतो, जिथून व्हिडिओ इथून पुढचे होणार ते वेगळ्या ठिकाणी होणार आहेत, त्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका. पूजा साहित्य नक्की खरेदी करा आणि दुरून येणार असाल तर गुरुवार आणि रविवारी तुम्ही शॉपला भेट देऊ शकता. ह्या दोन दिवशी तुम्हाला मला शॉपला भेटता येईल, फक्त भेटता येईल, तुम्ही सेवा करा, अनुभव सुद्धा सांगू शकता. ह्याच्या व्यतिरिक्त बघा भरपूर जण काय करतात माहिती आहे का, वेळ सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. काही काही पुरुष मंडळ येतात जे की ड्रिंक करतात. आपलं स्थान आध्यात्मिक आहे, आपलं स्थान वेगळं नाही आहे. त्यामुळे बघा सोशल मीडिया असल्यामुळं कोणी लोक कुठूनही येतात, त्यामुळे अशा लोकांनी बघा आध्यात्मिक गोष्टी आणि अध्यात्म आणि आपल्या स्वामींचं स्थान आहे तिथं पवित्र स्थान आहे, त्याच्यामुळे येणाऱ्यांनी पण काळजी घेऊन आमच्या शॉपला यावं. त्याचबरोबर माझा एक एक दोन दोन तास एक एक ताई दादा वेळ घेतात बरं का, म्हणजे इतके त्यांचे प्रश्न असतात की ते प्रश्न संपत नाहीत. त्यामुळे मी एकच सांगते, स्वामी सेवा करा. स्वामी सेवा म्हणजे काय, नामस्मरण म्हणजे स्वामींपर्यंत पोहोचण्याचा एक साधा सरळ सोपा मार्ग आहे. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीची उपासना करा. ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप आर्थिक अडचणी आहेत त्यांनी माता लक्ष्मीची प्रभावी उपासना म्हणजे धनलक्ष्मी कुंचन सेवा. आता ज्यांच्या घरामध्ये निगेटिव्हिटी असते, ज्यांच्या घरामध्ये बघा आर्थिक प्रॉब्लेम असतो आणि ज्यांच्या घरामध्ये भरपूरसे प्रॉब्लेम्स असतात त्यांनी बघा त्यातला तांदूळ खाल्ला तर निगेटिव्हिटी दूर होते. भरपूरशा ताईंचे दादांचे भरपूरसे प्रश्न असतात. तर बघा कसं असतं माहिती आहे का, स्वामींच्या सेवेमधून तुमचे आयुष्यामधले भरपूरसे दुःख प्रॉब्लेम दूर होतात. त्याचबरोबर बघा तुमची पत्रिका सुद्धा बग बदलण्याचं सामर्थ्य स्वामी माऊलींमध्ये आहे. कारण माझी पत्रिका बदलली आज. कारण बघा माझ्या आयुष्यामध्ये इतक्या अडचणी आल्या खूप, म्हणजे जसं सीतेला कसा वनवास असतो तसा अगदी लहानपणापासून वनवास आहेच. आणि आत्ता कुठं स्वामी सेवेतून म्हणजे मला असं वाटतं की माझे कर्म सगळे भोगून झाले असावे म्हणून स्वामींनी त्यांचं दर्शन मला माझ्या वयाच्या जास्त नाही पण माझ्या वयाच्या मला पंचवीस सव्वीसव्या वर्षी स्वामींचं दर्शन झालं आणि खूप छान स्वामींच्या सेवा घडते. स्वामी माझे गुरु आहेत ह्याचा मला खूप अभिमान वाटतो की स्वामींसारखे मला गुरु लाभले. अपघात झाला, खूप त्रास झाला, पण आज मी कमवले म्हणजे माझ्या स्वामी माऊलीला मिळवले. आज माझी स्वामी म्हणजे माझी आई आहे, माझं सर्वस्व आहे. तुम्हाला माहिती आहे का, स्वामींची जो सेवा करतो त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कशाची कमी पडत नाही.
आणि हो, स्वामी सेवेत आहात तर तुम्ही सुद्धा स्वामी सेवेकरी घडवा, तुमचे अनुभव शेअर करा. आणि ज्या ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव आलाय, स्वामी सेवेचा अनुभव आलाय, अशा ताईंनी गोडशी कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा, बऱ्याच ताईंचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, माझ्या शॉपला येतात की स्वामींची सेवा करतोय पण आम्हाला आमचं कुलदैवत माहिती नाहीये, कुळाची देवी देवता आमच्या घरामध्ये नाहीये. तर कुलस्वामीनी आपल्या घरात कुलदैवत असल्याशिवाय स्वामी सेवा स्वीकारत नाहीत. कारण आपले आई वडील जर आपल्या देवघरात नसतील तर बाकीच्या देवांची सेवा करून पण काहीच फायदा नाहीये. कारण आई वडिलांना जर आपल्या घरामध्ये स्थान असेल तरच इतर देवी देवता आपल्या घरामध्ये वास करतात. तर बघा, सर्वप्रथम आपल्या कुळाचे देवी देवता म्हणजे आपले आई वडील आणि आपल्या आई वडिलांचे सुद्धा आशीर्वाद असणं खूप गरजेचं असतं. कारण कसं आहे, ज्यांनी जन्म दिलाय, ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलंय, भलेही आपल्या हातून चुका होतात, काही चुका त्यांच्या हातून सुद्धा होतात. माणूस म्हटलं की प्रत्येकाच्या हातून चुका ह्या होतात, पण त्या चुकातून माफ करून पुढं चालणं त्यालाच आयुष्य म्हणतात आणि नाती जपणं म्हणतात. तर बघा, स्वामी म्हणजेच आपलं आई वडील, आपलं सर्वस्व आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण माता लक्ष्मीची सुद्धा छानशी सेवा करतो. एका प्रश्नाचं उत्तर मी देणार ह्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच ताईंनी मला एक प्रश्न केला की ताई तुम्ही म्हणता स्वामींची सेवा करा, गुरुवारचा आम्ही खूप प्लॅनिंग करतो, जसं की बघा स्वामींना चाफ्याची फुलं आणतो, स्वामींना हार आणतो, गजरा आणतो, भरपूर काही करतो, पण स्वामींची सेवा गुरुवारी होतच नाही, पण शुक्रवारी स्वामी सेवा करून घेतात. तर ह्याला काय समजायचं ताई? तर तुम्हाला माहिती आहे का, स्वामींनी अंबाबाईच्या रूपामध्ये भक्तांना दर्शन दिले. शुक्रवारी जर स्वामी सेवा तुमची करून घेत असतील तर असं समजा आईच्या रूपामध्ये स्वामी सेवा स्वीकारतायत, महालक्ष्मी कोल्हापूर अंबाबाईच्या रूपात. तर बघा, शुक्रवार काय आणि गुरुवार काय, दोन्ही वारी सेवा केली तरी चांगलीच असते. पण काहीकांचा असा अनुभव आहे की शुक्रवारी खूप प्रशस्त सेवा होते, म्हणजे स्वामी आईच्या रूपामध्ये तुमच्या घरामध्ये विराजमान होतात, ह्याचा अर्थ असा असतो. आणि बघा, बरेचसेच नवीन मंडळी शॉपला येतात आणि म्हणतात की स्वामींची मूर्ती आम्ही घेऊ शकत नाही, तर का? तर रोज सेवा करावी लागते, अभिषेक. मग आपल्या जीवनामध्ये रोज नाश्ता करतो, रोज जेवण करतो, सगळं आपलं डेली रुटीनमध्ये सगळं होतं. मग स्वामींची सेवा कधीतरी का करावी? स्वामींच्या अभिषेकला काय असं तास लागत नाही. तुम्ही पंधरा मिनिटामध्ये सगळ्या देवीचा अभिषेक करू, जशी तुमची साधी भोळी भक्ती होईल तशी तुम्ही करू शकता. पण तुमचं देवघरामध्ये बघा एक पॉझिटिव्हिटी तेव्हाच तुम्हाला जाणवते जेव्हा तुमच्या घरामध्ये नित्य दिवा, अगरबत्ती, देवी देवतांचा अभिषेक आणि सेवा होते. आणि जर अभिषेक तुम्ही करत असाल तर त्या घरामध्ये कसलाही प्रॉब्लेम, कसलंही दुःख, दारिद्र्य नावाला सुद्धा राहत नाही, मी विश्वासाने तुम्हाला सांगते. आता तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघितलं असेल किती सुंदर कमळ आणलंय. कमळाची फुलं बघा, शुक्रवार आणि मंगळवारच्या दिवशी नक्की एकतर कमळाचं फुल तुमच्या देवघरामध्ये ठेवा. कमळ माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना फार प्रिय आहे, त्यामुळं कमळ ज्याच्या घरात आहे तुम्ही डोक्यामध्ये सुद्धा कमळ घालू शकता. कारण राहू, ज्यांचा राहू खराब आहे बरं का, राहू केतू ज्यांचा खराब आहे त्यांनी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये एक कमळाचं फूल तर नक्की घेऊन या. कारण कमळ काय खूप महाग नाही, एक पन्नास साठ रुपयाला किंवा शंभर रुपयाला कमळ मिळत असेल, पण तुम्ही आठवड्यातल्या एखाद्या शुक्रवारी तुमच्या घरामध्ये कमळ आणू शकता ना. तर कमळ बघा डोक्यामध्ये घातल्याने पण चांगलं असतं, आपला राहू चांगला होतो. त्यामुळे बघा कमळ आवर्जून तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मीच्या पूजेला ठेवा किंवा तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये सुद्धा कमळ माळू शकता. आणि शुक्रवारच्या दिवशी बघा गजरा घातला तर उत्तमच. आणि तुम्हाला माहिती आहे का वास्तुशास्त्रानुसार बघा गजरा घातला तर बाईचं सौंदर्य आधी खुलून दिसतं आणि बाईचं सौंदर्य खुलून दिसतं त्या घरची ती लक्ष्मी असते. त्यामुळे रोज नित्य बघा आंघोळ केल्या केल्या उमऱ्याचं पूजन करा, तुपाचे दिवे उमऱ्यामध्ये लावा, एखादी रांगोळी काढा. त्याचबरोबर बघा तुम्ही गॅसची पूजा म्हणजे अग्निदेवताची पूजा करा. तर बघा तुम्हाला हे माझ्या आधी कसे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळायचे पूजेचे वगैरे, तो पुन्हा तसे व्हिडिओ बघायला मिळतील. पण जरी मी शॉपमध्ये नसले तरी सर्वांनी पूजा साहित्य घ्या, कारण तुमच्या सर्वांची एकच मला रिक्वेस्ट होती एक वर्षापूर्वी की ताई शॉप ओपन करा, जेणेकरून आम्हाला स्वतः बघून वस्तू घेता येतील, म्हणून आपण शॉप ओपन केलेलं आहे. पण तिथे सध्या व्हिडिओ लाईव्ह होत नाहीये, कारण कसं एवढं मोठं कामाचा व्याप आपला वाढलाय की ते सुद्धा कमी पडते, त्यामुळे माझा स्टुडिओ वेगळा केलेला आहे. त्यामुळे तुम्ही गुरुवार आणि रविवारी शॉपला व्हिजिट करू शकता. पण फक्त मी तुम्हाला भेटणार आहे आणि मी ज्या सेवा करते त्याच तुम्ही सर्वांनी सेवा करा, कारण प्रत्येक व्हिडिओचे प्रत्येक सेवेचे व्हिडिओ अगदी माझ्या चॅनलवरती असतात आणि प्रत्येक सेवा मी तुम्हाला एक्सप्लेन करून माझा स्वतःचा वेळ देऊन ते व्हिडिओ केलेले असतात. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा सेम तशीच सेवा करा. आणि ज्या ताईंना छान अनुभव येतात, ज्या ताईंना चांगलं वाटतंय, पॉझिटिव्ह वाटतंय, सकारात्मक वाटतंय, अशा ताईंनी नक्की कमेंट करा आणि अशा ताईंनी नक्की श्री स्वामी समर्थ का होईना कमेंटमध्ये नक्की लिहा. तर बघा कमळाचं फूल म्हणजे आपल्या घरामध्ये बघा माता लक्ष्मीचा आक माता लक्ष्मी आकर्षित होते. तर बघा मी कमळाचे फुल एकदम फ्रीजमध्ये आणून, तुम्हाला पटणार नाही, जवळपास मी बघा तीस फुलं आणलेत कमळाचे. म्हणजे टप्परवेअरचे जे डबे मिळतात ऑनलाईन त्याच्यामध्ये अगदी जसे तसे आठ दिवस फुलं राहतात. त्यामुळे कुठं गेले आणि कमळाचे फुलं आणायचं तुम्हाला जर योग आला तर तुम्ही नक्की आणा. तर बघू शकता आता कुंचन सेवा बऱ्याच ताई आमच्या शॉपवर येऊन घेत आहेत, कारण कुंचन सेवा तुम्हाला माहिती आहे का मी विधिवत पूजा करून सकाळचीच ठेवते, कारण कसं आहे दिवसभर मी सगळ्यांना भेटते, सगळ्यांना हातबोट लागतो, कोणी कसं आहे कोणी कसं आहे हे माहीत नसतं आणि पुन्हा जर त्याला कुंकू लावलं तर मग ते सिद्ध केल्याचा काही उपयोग नसतो. त्यामुळे बघा कुंचन हे सगळे सिद्ध विधिवत करून ठेवलेले असतात. प्रत्येक ताईने ते कुंचन तो आमच्याकडे घ्या. शॉपमध्ये आल्यानंतर कुंचन सेवा तुम्हाला मिळते आणि आमची तुम्हाला पूर्ण मी एक स्टाफ ठेवला आहे, आपल्या डिस्प्ले जवळपास चार लोक आहेत तुम्हाला माहिती देण्यासाठी, खास प्रत्येक सेवेची, पूजेची किंवा कोणत्या दिशेला काय ठेवावं, सेवा कशी करावी, कोणतं ब्रासलेट कशा प्रकारे आपल्यावरती काम करतं. तर बघा हे कमळाचं बऱ्याच ताई मला काल म्हटल्या की शीतलताई म्हणजे काल शॉपला मला येणं झालं नाही काही कारणास्तव, तर मला म्हटलं की शीतलताई आम्ही रविवारी आणि गुरुवारी तुमच्या शॉपला येऊ, तर आम्हाला सुद्धा कमळाची फुलं अशा आणून ठेवा, आम्ही घेऊन जाऊ. तर प्रयत्न करेन की कमळाची फुलं तुम्हाला देण्याचा, पण मी असं तुम्हाला शब्द नाही देऊ शकत, कारण कसं आहे कमळ हे खूप कमी आणि खूप रेअर मिळतं बरं का, हे कमळ कवचितच मिळते, कारण काही काही भागामध्ये रोज असतील तर ते नशीबवान आहेत, पण आमच्याकडे कमळ मिळत नाही. पण मी एका फुलवाल्याला सांगितले की मला कमळाची फुलं जेवढी असतील तेवढी देत जा. त्यामुळे बघा कमळाच्या फुलाची किंमत कशी आहे? तर मला हे कमळाचं फूल जे आहे ते सत्तर रुपयाला मिळाले बरं का एक, आणि काही काही ठिकाणी शंभरला पण आहे. म्हणजे प्रत्येक भागामध्ये जिथं कमी मिळतं तिथं महाग असतं, जिथं जास्त कमळ आहे तिथं स्वस्त असतं. तर मला हे सत्तर रुपयाला एक कमळाचं फूल मिळालेलं आहे. तर हे सुंदर असं कमळाचं फूल बघा मी माता लक्ष्मीला घातलेलं आहे आणि विष्णू भगवानांना सुद्धा प्रिय आणि श्रीयंत्रावरती सुद्धा तुम्ही घालू शकता. तर बघा अशी सेवा केली, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या ताईंना माझं मत पटत असेल, कारण कसं आहे आज ऑनलाईन माझे व्हिडिओ होत नाही आहे, लाईव्ह होत नाही आहे, बऱ्याच ताई वाट बघत असतात, लाईव्हचे कंटिन्यू बऱ्याच ताई वाट बघतात, कमेंट करतात, मेसेज ताई लाईव्ह का नाही झाला. कारण माझ्या लाईव्हमुळं किंवा माझ्यामुळं बऱ्याचशाच ताईंना पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक वाटतं. आणि बघा एखाद्याच्या आयुष्यामध्ये खूप भरभरून दुःख आहे, पण एखाद्याला आनंद देऊ शकलो तर ह्या जगामध्ये दुसरं सुख कोणतंच नाही आहे. हे एक पुण्याचं काम आहे की आपण सर्वांना आनंद देऊ. जे वाईट आहे त्या लोकांच्या नादी नाही लागायचं किंवा त्यांचा विचार नाही करायचा, पण जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करण्याचा आपण नक्की प्रयत्न करूया. तर आजची स्वामींची पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद. आणि स्वामींचं दर्शन तुम्हाला देते. स्वामी तुमची कृपा सर्वांवरती अशीच राहू दे. तर बघा किती सुंदर वाटतं. तर हे बघा ही लक्ष्मी जी बघताय कमळातली, ही लक्ष्मी बऱ्याच ताईंनी मला आपल्याकडे मिळते बरं का, कारण त्याच्यावरती बघा चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे आणि ती लक्ष्मी जी बघताय कमळातली ती लक्ष्मी बघा तुम्ही पंचामृतचा सुद्धा अभिषेक सुंदर असा करू शकता. आणि बघा गजांत लक्ष्मी आपल्या घरामध्ये असणं खूप शुभ असतं बरं का. गजांत लक्ष्मी असणं खूप शुभ असतं, कारण धनाचे मार्ग मोकळे होतात आणि आपल्या घरामध्ये धन येतं. तर या गजांत लक्ष्मी ज्या आहेत त्या मोठ्या साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत, मीडियम साईज आणि छोट्या साईजमध्ये सुद्धा मिळतं. बघा दोन्ही साईडला दोन्ही गजांत लक्ष्मी आहेत माझ्या देवघरामध्ये. आणि आज स्वामींना पैठणीचं वस्त्र घातले आणि आज स्वामी माऊली कसे दिसत आहेत कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि ह्या पैशाचा बाऊल ह्याची सुद्धा आज शुक्रवार आहे, विधिवत पूजा करायची आहे कुंचनसोबत. तर हा सिल्वर कलरमध्ये मी ठेवला आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला पैशाचा कलश गोल्डन कलरमध्ये मिळेल. आणि व्यवसायामध्ये तुम्ही बघा तुमच्या मेन एंट्रीला ठेवा, कारण पैशाला पैसा जोडला जातो, तेव्हा तुमच्या व्यवसायामध्ये मेन एंट्रीला ठेवा. आपल्याला सिल्वर गोल्डन टू टोन आहे, गोल्डमध्ये आहे आणि सिल्वरमध्ये सुद्धा मिळतो. तुम्हाला जो हवा तो अगदी आपल्याकडे मिळेल. आता बघा सकाळच्या सेवेमध्ये बघा मी गुलाबाचा स्प्रे मिक्स करून सगळ्या देवांचा अभिषेक केलेला आहे. तर हा बघा सुंदर असा बघा हा गुलाबाचा स्प्रे आहे, गुलाबजल आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पाण्यामध्ये दोन थेंब सुद्धा ठेवू शकता. ह्याला गुलाब स्प्रे असं म्हणतात, गुलाबजल म्हणतात, मोगरा जल आहे. सगळे फ्लेवर आपल्याकडे अवेलेबल आहेत. जो फ्लेवर हवा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.